Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या हत्याकांडातील आरोपींना फासावर लटकवा अशी जोरदार मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. 5 मार्च रोजी संगम चौकातील शिवस्मारकाजवळ सर्व पक्ष आणि संघटनांनी एकत्र येत तीव्र निषेध नोंदवला. संदीप शेळके यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल करत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा प्रश्न उपस्थित केला. सरपंच देशमुख यांच्या हत्येला तब्बल 85 दिवस झाले तरीही सर्व आरोपी मोकाट फिरत आहेत. सरकार आरोपींना पाठीशी घालत आहे का? धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला, पण त्यांच्या भूमिकेबाबत जनतेसमोर सत्य का आणलं जात नाही, असा थेट सवाल त्यांनी केला. 10 मार्च रोजी पुकारलेल्या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहनही त्यांनी केलंय. राजकारणासाठी सत्तेचा खेळ खेळलात, पण कुणाच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा रोखठोक सवाल करत त्यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजना ही केवळ मतांसाठी असल्याचा आरोप केला. राज्यात महिला अत्याचार आणि गुन्हेगारी वाढत असताना सरकार मात्र सत्तेच्या स्वार्थात मशगूल आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील खरे गुन्हेगार कोण? सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का? या प्रश्नांची उत्तरं जनतेला मिळालीच पाहिजेत, अन्यथा हा लढा अधिक तीव्र केला जाईल, असा इशारा सर्व पक्ष नेत्यांनी दिलाय.
राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जिल्हा आहे, संवेदनशील जिल्हा आहे. त्यामुळे राज्यात ज्या ज्यावेळी असंवेदनशील घटना घडतात त्याचे पडसाद या ठिकाणी उमटतात. जी हत्या संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे झाली, ते फोटो पाहिले तर सर्व महाराष्ट्र रडला. आणि ज्यांच्याजवळ ते फोटो, ज्या सरकारी प्रवृत्तीजवळ ते फोटो 60 दिवसापासून होते, त्यांना इतके दिवस झोप कशी लागली हा प्रश्न आहे. या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा तर होईलच, परंतु ज्या नराधमाने त्या संतोष देशमुखांच्या तोंडात जो मुतला, जेलमध्ये त्याला आता पाणी न पाजता जेलमध्ये त्याला आता मूत पाजायला पाहिजे. आणि बुलढाणा बंद आता जो होईल सोमवारी 10 मार्चला छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीतर्फे मी सर्वांना म्हणजे आवाहन करतो की या संवेदनशील विषयात तमाम बुलढाणेकरांनी सहभागी व्हावं.
हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, काय वाटते तुम्हाला, सहआरोपी करावं त्यांना?
जर त्यांचा यामध्ये सहभाग नसेल तर सरकारनं राजीनामा का घेतला असा प्रश्न आहे. आणि राजीनामा त्यांचे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 3 महिने झाले की सातत्यानं चर्चा सुरू आहे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध आहे, त्यामुळं यांचा यामध्ये सहभाग आहे का असं त्या पक्षाच्याच नेत्यांनी सांगितलं होतं की यांचा कुठेतरी सहभाग आहे. आपण वेळोवेळी हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याची निपक्षपणे चर्चा याची हे व्हायला हवी चौकशी की यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे. कोणी आमदार असेल, कोणी मंत्री असेल तर कोणालाही सरकारने पाठीशी घालू नये. आणि जर त्यांचा सहभाग नव्हता तर राजीनामा का घेतला हेही सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे.
बीड येथील झालेल्या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रात तर सुरूच आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा आज या घटनेच्या मोठ्या प्रमाणात निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. काल परवा टीव्हीवर पाहिलेले फोटो आणि ही बातमी पाहत असताना अक्षरशः या देशातला नाही तर जिल्ह्यातला, जगातला प्रत्येक माणूस व्यथित झाला. म्हणून आमची सर्वांची मागणी या ठिकाणी आहे की या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, या हत्येच्या विरोधात बुलढाणेकरांनी येत्या 10 तारखेला सोमवारी बुलढाणा बंदचं आव्हान दिलेलं आहे. मी या बुलढाणेकरातल्या सर्व व्यापाऱ्यांना, सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी या बंद सक्सेस करण्याकरिता रस्त्यावर उतरायचं आहे. शांततेच्या मार्गाने आपल्याला हा बंद करायचा आहे आणि हा निषेध नोंदवायचा आहे.
नुकत्याच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी ज्या क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली, त्या हत्येच्या निषेधार्थ वाल्मिक कराड याला सुद्धा फाशी व्हायला पाहिजे, कारण खरा या घटनेचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. आणि या घटनेमध्ये म्हणजे अफजल खानाच्या काळामध्ये सुद्धा अशी अमानुष हत्या झाली नाही, अशी अमानुष हत्या या लोकांनी या संतोष देशमुखची केलेली आहे. याला मरताना सरकार सुद्धा विचारते की तुझी शेवटची इच्छा काय आहे, पण या अमानुष क्रूर.
City news Buldhana.